त्या राज्यात काही शेती आहे, या राज्यात काही शेती आहे. त्यामुळं गावाचं जे गावठाण आहे ते महाराष्ट्रामध्येच राहील याबद्दलची कारवाई आम्ही चालू केलेली आहे आणि याबद्दलचा पुरावा रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि त्याची नोंद आता महाराष्ट्र शासनाने घेतली आहे.
सर, राज्याच्या राजकारणात हनी ट्रॅपची मोठी चर्चा आहे.
सर, नेमकं याच्यामध्ये एक मिनिट, एक मिनिट. त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की त्या गावांमध्ये मतदार असेल किंवा दोन्हीकडे त्यांना मतदान करू शकतात.
काही तेलंगणामध्ये आहे, काही महाराष्ट्रात आहेत.
100% महाराष्ट्राचे मतदार आहेत, 14ही गावातले नागरिक आणि महाराष्ट्रातच मतदान करतील. ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ग्रामपंचायतचा त्या ठिकाणी ज्या आहेत त्या महाराष्ट्राचाच भाग राहणार आहे. त्यामुळे यामध्ये काही कन्फ्युजन नाही.
हा, पण यामध्ये
दादा, वीज जी आहे ती तेलंगणामधून येते अशी देखील माहिती उपलब्ध आहे. तर त्या
काही काळ असा होता की तिकडला व्यवहार इकडला व्यवहार सारखा आहे, बाजारपेठ, पण काही सीमा ओलांडाची एवढाच भाग आहे. लागून असल्यामुळे कुठनेही आपण भाजीपाला आणतो, किराणा आणतो किंवा हॉस्पिटलला जातो, तर तो व्यवहार आहे. पण जर स्टेटस काय, घरं कुठले आहेत, गावठाण कुठलेलं आहे, ग्रामपंचायती कुठल्या आहे, महसुली रेकॉर्ड कुठे आहे, तर महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे जिवती चंद्रपूरमधले 14ही ग्रामपंचायती गावं हे महाराष्ट्रात असतील आणि त्या महाराष्ट्रात आहेत.
सर, पण तेलंगणा पण उद्या जाऊन यावर दावा केला तर काय प्रश्न होतो?
तेलंगणाकडे रेकॉर्ड नाही आहे, रेकॉर्ड महाराष्ट्राकडे आहे. त्यामुळं तेलंगणाचा दावा त्या ठिकाणी काही मजबूत होणार नाही.
नाही, पण समाविष्ट झाले असं म्हणायचं की?
समाविष्ट करण्याची प्रक्रिया जवळपास झाली आहे, लवकरच त्याचा आम्ही अंतिम निर्णय करू.